हॅलो नमस्कार मंडळी, आज आपण मस्त गरमागरम पौष्टिक आणि तितकेच कुरकुरीत मुगाचे वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे वड्याचं पीठ एकदाच फ्रीजमध्ये बनवून ठेवलं तर 2 दिवस छान मस्त टिकतं. म्हणजेच मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्हाला हे वडे देता येतील. त्याचबरोबर सकाळच्या घाईगडबडीच्या वेळी नाश्त्यालासुद्धा हा पौष्टिक पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर असे मस्त कुरकुरीत आणि तितकेच चविष्ट असणारे हे मुगाचे वडे कसे बनवायचे ते मी तुमच्यासोबत आज शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला वेळ न दवडता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर बघा, इकडे मी 1 कप हिरव्या मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी 3 तास भिजत ठेवलेली होती आणि आता त्यातलं पाणी मी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे 10-12 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आपण जी डाळ भिजवलेली डाळ जी आहे त्यातली अर्धी डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि अर्धी डाळ आपण बाजूला ठेवणार आहोत, त्याचा वापर आपण नंतर करायचा आहे. तर आता ह्या अर्धी वाटी जी डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे त्यामध्ये बाकीचे इंग्रेडियंट म्हणजेच लसूण, मिरची, धने आणि जिरे आपण घालून घ्यायचे आहेत. आता इकडे धने जिरेच्या ऐवजी धनेपूड आणि जिरेपूडसुद्धा तुम्ही वापरू शकता, आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता. मिरच्या जर नसतील हव्या तुम्हाला तर मग तुम्ही लाल मिरचीची पूडसुद्धा इकडे तुम्ही घालू शकता. त्यानंतर आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याची जाडसर अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर पेस्ट करताना ह्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, पाणी न वापरता ह्याची आपण पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही जी पेस्ट आहे मुगाच्या डाळीची ती मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये जी उरलेली मूग डाळ आपण ठेवलेली होती ती घालायची आहे. असं केल्याने काय होतं, आपण जेव्हा वडे तळायला घेतो तेव्हा त्याचे एक छान क्रंचीनेस आपल्या वड्यांना येतो, त्यामुळे ही मूग डाळ आपण नंतर वापरलेली आहे. त्यानंतर यामध्ये एक चिरलेला कांदा घातला, 10-12 कढीपत्त्याची पानं घातली आणि एक अर्धा कप एवढी कोथिंबीर बारीक चिरलेली मी ह्यामध्ये घातलेली आहे. आता हे जे इंग्रेडियंट आहे ते सगळे आपल्याला पाणी न घालता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण आपण मुगाची डाळ जी भिजवलेली आहे त्याला स्वतःचं सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता इकडे कोथिंबीर बरोबर तुम्ही बाकीच्या हिरव्या पालेभाज्या असतात त्या कुठल्याही तुमच्या आवडीनुसार इकडे वापरू शकता, त्यानेही एक छान टेस्ट येईल आणि तितके अजून जास्त पौष्टिक आपले वडे होतील. त्यानंतर बघा ह्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर इकडे मी साधं मीठ वापरलेलं आहे, तुम्ही सेंधव मीठसुद्धा इकडे वापरू शकता. आणि हे आता पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. तर बघा इकडे मी जी हिरव्या मुगाची डाळ वापरलेली आहे त्या जागी तुम्ही आपली साधी मूग डाळ वापरूनसुद्धा हे वडे करू शकता. आता आपल्याला हे जे वडे आहेत ते अधिक पौष्टिक करण्याकरता आपण ह्यामध्ये पीठ घालणार आहोत. तर बघा इकडे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यातलं थोडं पीठ मी घालून हे मिक्स करून घेणार आहे. मिक्स करताना सुद्धा आता ह्या स्टेजला देखील पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जे मूगडाळीला स्वतःचं जे पाणी आहे त्यामध्येच मावेल तेवढं पीठ घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर इकडे मी गव्हाचं पीठ वापरले आहे, त्या जागी तुम्ही ज्वारीचं पीठ वापरू शकता, तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा थालीपीठाची भाजणी असते त्या भाजणीचं पीठसुद्धा तुम्ही इकडे घालू शकता. तर बघा इकडे मी थोडं थोडं पीठ घालून हे मस्त असं मळून घेणार आहे. तर इकडे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यातलं मला अर्धी वाटी गव्हाचं पीठ इकडे लागलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तुम्ही बघू शकता सगळे इन्ग्रेडियंट छान मिक्स झालेले आहेत, पाण्याचा वापर न करता मस्त असे मळून आलेलं आहे पीठ. तर बघा हे छान असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता वडे कसे थापायचे ते तुम्हाला मी दाखवते. तर वडे थापताना काय करायचं, दोन्ही हाताच्या तळव्यांना आधी पाणी लावून घ्यायचं आणि लिंबा एवढा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तुम्हाला ज्या आकाराचे गोळे करायचे त्या आकाराचे वडे तुम्ही गोळे घेऊन त्या आकाराचे वडे तुम्ही करू शकता. तर बघा इकडे मी चपट्या आकाराचे वडे करतीये. तर जितके चपटे तुम्ही वडे कराल तितकेच आपले वडे जास्त कुरकुरीत होणार आणि तळताना सुद्धा लवकर तळले जातील. तर बघा छान असे हे असे वडे तयार करून झालेले आहेत. असेच वडे करून आता आपल्याला तळायचे आहेत. तर बघा तळण्यासाठी अगदी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अगदी अलगद हाताने आपल्याला हे वडे तेलात सोडायचे आहेत. तेल सोडताना अगदी अलगद हाताने कडेने तेलात वडे सोडा, जेणेकरून हातावर तेल उडणार नाही किंवा तोंडावरही येणार नाही. तर असे छान असे वडे तळताना सुरुवातीला 2 ते 3 मिनटं आपल्याला हाय फ्लेमवर हे वडे तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर 2-3 मिनिटांनंतर बाजू परतवून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. अशा पद्धतीने असे दोन्ही साईडून मस्त असे खरपूस आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. अगदी सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे छान असे तळले झाले की असे तेलावर तरंगले जातात, म्हणजेच आपले वडे तयार झाले आहे समजायचं. आतून सुद्धा व्यवस्थित तळले जातात आणि वरतून देखील तितकेच कुरकुरीत असे वडे तयार होतात. तुम्ही रंग देखील बघू शकता किती सुरेख आलेला आहे. छान असे पौष्टिक असे हे वडे अगदी चवीला भन्नाट लागतात. तर नक्की ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा असे छान असे वडे माझे तयार झालेले आहेत. आता हे आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा छान असे सर्विंग प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. खूप छान टेस्टला झालेले आहेत आणि हे मी दह्याबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तुमच्याकडे एखादा सॉस असेल सॉसबरोबर तुम्ही सर्व करू शकता किंवा एखादी चटणी असेल तर चटणीसोबतसुद्धा हे तुम्ही सर्व करू शकता. खूप छान चवीला होतात आणि हे ह्याचं पीठ तुम्ही 2 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फक्त लक्षात ठेवायचं, स्टोअर करताना अगदी आपला एअरटाईट कंटेनरमध्ये हे स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही. तर या वड्यांचा कुरकुरीतपणा तुम्ही ऐकू शकता. वड्यांवरतून एकदम कुरकुरीत असे हे आपले वडे तयार झालेले आहेत आणि आतूनसुद्धा तितकेच शिजलेले आहेत आणि तितकेच मऊसर असे हे वडे तयार झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. त्यासोबत सोबत समोर असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी माझे व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लवकरात लवकर बघू शकाल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.